Dada Kondke यांनी जशी दोस्ती केली तशी दुश्मनी पण अगदी मनापासून. व्ही शांताराम आणि Dada Kondke यांचे वॉर खूप गाजले. शांतारामचा एवढा दबदबा होता की त्यांचा चित्रपट रिलीज होत असेल तर दुसरे निर्माते आपले चित्रपट पुढे ढकलत असत. पण हा नियम दादा कोंडकेंनी मोडला म्हणून शांतारामांचा राग. मोठ्या लोकांचा मोठा इगो. या दोघांच्या वादाचे खरे खोटे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. मात्र आधी चांगल्या बाबी घेऊ. व्ही शांताराम यांनी दादांना चॅलेंज दिले की पांचटपणा सोडून एक तरी चांगले गीत वा भजन लिहून दाखवा. त्यावर दादांनी अंजनीचा सुता तुला रामाचे वरदान हे गाणं लिहिले, जे प्रचंड गाजले. तेव्हा शांताराम बापूंनी दादांना म्हणाले, लय भारी मर्दा. त्याचबरोबर चंदनाच्या पाटावर या गाण्यासाठी देखील शांताराम यांनी दादांचे जाहीर कौतुक केलं होतं म्हणतात. दादांशी पंगा घेणं ना सेन्सॉर बोर्ड प्रमुख शांता शेळके यांना शक्य झाले ना व्ही शांताराम यांना. कारण दादा म्हणजे एकदम रांगडा माणूस. दादांच्या पातळीवर येणे यांना शक्य नव्हते. दादा तर बदनामीला अजिबात न घाबरणारे. संध्याला संध्याकाळी म्हणायला त्यांना काही वाटत नव्हते. आंधळा मारतो डोळा टायटल शांताराम यांना ओरिजिनल होते. व्ही शांताराम यांनी दादा कोंडकेच्या सोंगड्याची टर उडवायला पिंजरामधील गाण्यात काही ओळी घातल्या. दाजीबा गावात होईल शोभा आणि बताशा कशाला पिळतोस मिशा. तर दा दाजीबा आणि बताशा ही songadyaतील Dada Kondke आणि निळू फुले यांची नावे होती. दादांनी सिनेमा Pandu hawaldarमध्ये Pandu hawaldar गटारात पिंजरा सापडतो असा प्रसंग दाखवून बदला घेतला. शांतारामांनी असला नवरा नको गं बाई काढल्यावर दादांनी ह्योच नवरा पाहिजे काढला.